उद्देश काय?
माझी सून शहला हसन मोहम्मद अम्मार ही वार्ड नंबर 12 ब आणि वार्ड नंबर 17 ब इथून उभी आहे. 17 बच्या समस्या आपल्याला माहीतच आहे की 17 नंबरच्या वार्डमध्ये गेल्या 15-20 वर्षापासून काहीच काम झालेले नाही आहे. इथले रोड आपण बघतो की रोड कसे गाळण झालेले आहे. तुमच्या माध्यमातून आम्ही काही वेळा SDM साहेबांना निवेदन दिलेले आहे, त्याच्या प्रती पण माझ्याकडे आहे की गटारी तुडून भरलेले आहे, गटारीमधून साफसफाई होत नाही. जो स्वीपर येतो तो फक्त वरून वरून कचरा काढून निघून जातो. ते नाल्याही फार जुनाट झालेल्या आहे. तरी आरोग्याचा इथे आरोग्याची खूप वानावान झालेली आहे. डासांचा प्रादुर्भावामुळे येथील रहिवासी आजारी पडतात. स्वास्थ्यसेवा ही अवेलेबल नाही. माझ्या सुनेच्या माध्यमातून जी सुशिक्षित असून कॉम्प्युटर इंजिनियर आहे तिला आम्ही यासाठी उतरवलं आहे की नागरिकांच्या मूलभूत सेवा, आरोग्य, शिक्षण आणि मूलभूत सेवाची पूर्तता करणे. नगरपालिकेच्या दवाखान्यात एक सुद्धा औषधी मिळत नाही. ह्या आमचा हक्क नाही का? आज 80% जनता ही गोरगरिबीतून जीवन जगते आणि त्यांना मोठमोठ्या डॉक्टराकडे जाण्याचा पैसा नसतो. तरी आम्ही या माध्यमातून, सुनेच्या माध्यमातून आम्ही आपली सेवेच्यासाठी तत्पर आहोत. आम्ही निवडून आल्यावर गायब नाही होणार. आम्ही 24/7 by 365 तुम्हाला अवेलेबल असू आणि तुमचं काम करू. तुम्ही अर्ध्या रात्री आम्हाला उठवा, आम्ही तुमच्यासाठी तत्पर राहू. तुम्ही अशा उमेदवाराला निवडा जो तुमचं काम करेल, नाही की तो तुमच्या वोट घेतल्यानंतर घरी झोपून राहील. धन्यवाद. ज्या मूलभूत समस्या आहे, रोड, नाली, गटारी ही आणि पाण्याची समस्या, यांची जी त्यांची तळमळ आहे ती आमच्याकडे बघितली जात नाही. म्हणून आम्ही त्यांच्या तळमळीला आ म्हणून, आवाज म्हणून आम्ही आमची सुनेची उमेदवारी दाखल केली आहे. आणि
म्हणजे त्यांचा आवाज बनून आपण उमेदवारी दाखल केलेली आहे.
हो, त्यांचा आवाज म्हणूनच उमेदवार, कारण जोपर्यंत तुम्ही दुसऱ्यांची सेवा करणार नाही तोपर्यंत ईश्वरी तुम्हाला साथ देऊ शकत नाही. आणि ह्याच उक्तीप्रमाणे आम्ही ही आम्हाला समाजसेवा करायची आहे. आम्हाला तिथे आमचे पाकिट नाही भरायचं आहे. आम्ही नगर परिषदेत समाजसेवा म्हणून उतरलो आहे.
प्रभागातील जनता आणि मतदारांसाठी तुम्ही काय म्हणणार?
मतदार हा सुज्ञ आहे आणि सुशिक्षित. आजचा ट्रेंड असा झाला आहे की युवक सुशिक्षित पाहिजे, कारण भारत हा असा देश आहे की जिथे सुशिक्षितांच्या हाती आज आपली बागडोर सांभाळण्याची पाळी आली आहे आणि जोपर्यंत असे सुशिक्षित आणि तळमळीचे नेते उभं राहणार नाही तोपर्यंत समाजाची कायापलट होणार नाही. जो समाजाची कायापलट जोपर्यंत होणार नाही तोपर्यंत आम्ही राज्य आणि राष्ट्र उभारणी करू शकत नाही. हीच आमची एक तळमळ आहे. सुनेच्या माध्यमातून आम्ही आपली सेवेच्यासाठी तत्पर आहोत. आम्ही निवडून आल्यावर गायब नाही होणार. आम्ही 24/7/365 तुम्हाला अवेलेबल असू आणि तुमचं काम करू. तुम्ही अर्ध्या रात्री आम्हाला उठवा, आम्ही तुमच्यासाठी तत्पर राहू. तुम्ही अशा उमेदवाराला निवडा जो तुमचं काम करेल, नाही की तो तुमच्या वोट घेतल्यानंतर घरी झोपून राहील. धन्यवाद.